केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यसभेच्या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केल्याच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वात Chhatrapati Shivaji Maharaj terminus C S T येथे भीमा सैनिकांकडून आंदोलन करण्यात आलंय. शाह यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी देशातील जनतेची माफी मागावी आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून होत आहे. हे आंदोलन करत असताना आंदोलकांनी जय संविधान जय भीम मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी केली. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणात भीमसैनिक सहभागी झाले होते. त्यात त्यांनी शाह यांच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे.
पटेल नेहरूंना सांगतात. म्हणजे संविधान उलटून टाकण्याचा असणारी भाषा त्यावेळेस पासून चालली. आणि म्हणून दुर्दैवाने मोदींना चांगला भिडू असताना त्या ठिकाणी मिळालेला नाही. कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला असतो. कदाचित इटलीच्या प्राईम मिनिस्टरचे असणारे संबंध त्या ठिकाणी निघाले असते. परंतु विरोधी पक्षामधला असणारा भिडू कमजोर आहे, कमजोर आहे आणि म्हणून म्हणून मोदीचा फावलंय अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे की आपण मोदींना माझं असणारं आव्हान आहे की आपण गृहमंत्र्यांचा असणारा राजीनामा घेतला पाहिजे. वाचवण्याच्या भानगडीमध्ये पडता कामा नये. आपलं आंदोलन हे चालू राहील, आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. आपलं आंदोलन हे चालू राहील. आज आपण सुरुवात केलेलं आहे. राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन पेटतंय. वेगवेगळ्या संघटना करतात आहेत, वेगवेगळे आंबेडकरी चळवळी करतात आहेत, वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत. त्यांचं आम्ही असताना स्वागत करतो, त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय. या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज अजरामर झाले अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो, आपण सगळेजण या ठिकाणी जमून आपली असणारी एक ताकद दाखवली, आपला आक्रोश जो आपण व्यक्त केला, याबद्दल मी आपले सगळ्यांचे असणारा धन्यवाद या ठिकाणी मानतो. आपला असणारा आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण असणारा या ठिकाणी सांगता करतो आहोत आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असणारा आम्ही इशारा देतो आहोत की मनमानी कारभार जो चाललेला आहे, तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता, तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता, हे लक्षात घ्या. त्यांच्यावरती इन्क्वायरी बसू शकता अशी का, आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही असणारा मांजर केलेला आहे याची सुद्धा मला जाणीव आहे. नऊ वेळा मोदी तुम्ही माझी चौकशी केलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.